नमस्कार, मी रुग्णमित्र Rajendra Dhage. आता मी तुमच्यासमोर एक नवीन मुद्दा घेऊन येतो आहे. सध्या MSEB आपल्या वसई विरारमध्ये जुने मीटर काढून नवीन मीटर बसवत आहे. म्हणजे हे काम RDSS योजनेच्या अंतर्गत ती लोक करत आहेत. तर माझी तुम्हा सर्वांना एक नम्र अशी विनंती आहे की हे जे व्यक्ती तुमच्या सोसायटीमध्ये येऊन मीटर चेंज करत आहेत त्यांना तुम्ही No Dew Certificate आणि चेंज मीटर इन्स्टॉलमेंट रिपोर्ट तुम्ही घ्यावा. मी त्याचा फॉर्मॅट तुम्हाला या व्हिडिओच्या लिंकमध्ये देत आहे. कसं आहे की हे मागण्याच्या मागचा हेतू असा आहे, पुढे 10 वर्षांनी हीच MSEB तुमच्याकडून त्या जुन्या मीटरची थकीत थकबाकी घेण्यासाठी तुम्हाला नोटीस पाठवेल आणि तुमचं जे नवीन जे चालू कनेक्शन आहे हे त्यावेळेला ते कापलं जाईल. तर माझी तुम्हा सर्वांना, म्हणजे हा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, यासाठी मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जे कोणी मीटर चेंज करायला येत असतील त्यांना मीटर चेंज करू द्यावं, पण त्याआधी तुम्ही No Dew Certificate, MSEB कडून No Dew Certificate आणि मीटर चेंज केल्याचा रिपोर्ट हा घ्यावा. मीटर चेंज केलेल्या रिपोर्टमध्ये तुमचं जुनं मीटर कुठल्या मेकचं आहे, त्याचे लास्ट रिडिंग कुठली आहे आणि नवीन मीटर कुठल्या मेकचं आहे, त्याची चालू रिडिंग तर शून्य असणार, पण लास्ट जुन्या मीटरची रिडिंग एक ठराविक असते, ती तुम्ही नमूद त्या रिपोर्टमध्ये ते नमूद केलेली असते. ओके, तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही MSEB कडून No Dew Certificate, म्हणजे तुमची काही थकबाकी जुन्या मीटरची नाही अशी त्यांच्याकडून एक लेखी कागद घ्या, तसेच रिपोर्ट घ्या तुम्ही त्यांच्याकडे.